हृदयात वाजे समथिंग, सारे जग वाटे हॅपनिंग, असतो सदा मी आता ड्रीमिंग.
याला स्वप्न होतोय. पण हे स्वप्न आता सरळ, हे सगळं स्वप्न आता खरं होणार आहे, कारण माझी गर्लफ्रेंड मला आज भेटायला येणार आहे. ए, ठीक आहे. उठ. हे बघ, माझ्या गर्लफ्रेंडचा फोन येईल माझ्या फोनवरती. तिला व्यवस्थित पत्ता सांग, कळलं ना? तिला व्यवस्थित पत्ता सांग आणि माझा पत्ता सांग आणि तिला ये म्हणाव. मी आंघोळीला चाललो, चल बाय बाय बाय.
बापरे. हॅलो वहिनी, हा तुम्ही आलात का स्टॉपवर? बर बर बर. काय पाहिजे? हा पत्ता पाहिजे का? बर, कागद आहे का? कागद, पेन आहे का देऊ? बरं आहे आहे आहे. लिहा. स्टॉप पासनं डावीकडे सरळ आलं तर उजवीकडे गोल मार्केट लागेल. गोल मार्केट, गोल मार्केट, चौकोनी आकाराचा गोल मार्केट लागेल. तिथं आलं की तुम्ही कुणालाही विचारू नका की तिथं कोण राहतं, तिथं कोणीच राहत नाही. अहो मार्केट आहे ना. तिथून तुम्ही उलट या. उलट म्हणजे उलट येऊ नका, पडता ना. जनरली माणूस जसं सरळ चालतो ना तसं सरळ चालत या. पुढं आलं की तुम्हाला 10 प्लॉट लागतील. तिथं आलं की तुम्ही कुणालाही विचारू नका की आम्ही कुठे राहतो, कारण आम्हालाच माहिती आहे, आम्हालाच विचारा आम्ही कुठे राहतो. 5 नंबर प्लॉट आहे. कसं आहे माहितीये का, 1 ते 4 जे आहे ना ते बांधून पाडलेत आणि 6 ते 10 जे आहेत ना ते पाडून बांधलेत. आमचं पडण्याआधी या म्हणजे झालं. अहो 5व्या नंबर प्लॉटला 20 मजली इमारत आहे. त्या इमारतीला 6व्या नंबर फ्लोअरला रूम नंबर 30 आहे. दारावर मोर पीस आहे. आपण आलं की भेटू.
ए जित्या, ए फोन आला होता का?
हा. ए, आला होता, आला होता.
हा पत्ता व्यवस्थित सांगितला ना?
हा बाबा, सांगितलं, सांगितलं.
हा चला ओके, म्हणजे असतील. आणि इकडे इकडे किती किती कचरा केलाय रूम मध्ये.
हा काय?
हा, हे घर आहे का कचरा कुंडी आहे?
हा. ए,
आणि तुझी आज भांडे घासायची ड्युटी आणि झाडू मारायची सुद्धा.
कपडे धुवायची ड्युटी तुझी होती.
मी माझी ड्युटी करतो. हा, एक तर झाडू मारलं नाही, काय नाही, घाण केलंय.
ए, किरकिर करू नको.
हा,
गर्लफ्रेंड कोणाची आहे?
माझी.
मग रूम कोण झाडणार?
मी.
लोकांनी
हा, मी झाडतो, मी झाडतो मी. इकडे इकडे.
काय आता?
आज रूपवती रूपसुंदरी रुपाली येणार आहे.
काय सांगतो?
मग तू घराच्या बाहेर जायचं नाही जायचं.
काय सांगतो?
मी सांगतो ते कर.
हा, काय?
तिला खोटं खोटं बोल. मी किती छान आहे, मी किती निर्व्यसनी आहे, मला काहीच होत नाही, मी किती छान आहे, मी किती गोड आहे.
हा, अरे हट, अरे रुपाली माझी वहिनी आहे. अरे वहिनी हे माते समान असते, वहिनी हे देवी समान असते. त्या देवी समान वहिनीला मी खोटं बोलू? हा? मी खोटं बोलू? तुला कळत नाही का?
सिगरेटचा खंबा.
हा? काय म्हणतो?
सिगरेटचं पाकिट आणि वडमनचा खंबा.
वा वा, काय खोटं बोलायचं तेवढं मला सांगा.
हा. मग मी जेवढं खोटं बोलायला सांगतो तेवढंच खोटं बोलायचं.
Okay sir.
हा, चल जा आंघोळीला, घाण वास येतोय.
Okay sir.
हा, आता ती येणार आहे मस्तपैकी. आली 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 आली. ये मेरी जान, ये मेरी जान. अगं, तू बारीक कस काय झाली? तुझे केस कुठे गेले? दाढी, मिशा?
डोळ्या उघड डोळे.
पप्पा पप्पा, पप्पा, अहो पप्पा, तुम्ही इथे कस काय आलात? का आलात?
हा आलो आलो.
आलात का? या ना, या या.
अरे कोण तुझा मित्र? फोनवर काय पत्ता सांगितला रे तो? मी डायरेक्ट पोचलो, मला भेटायचं बरं का त्याला.
बरोबर, तुम्ही बसा बसा.
हे बघ, आईने तुझ्यासाठी शेवग्याच्या शेंगा पाठवल्यात, खा जेव.
वा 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 वा. अहो पप्पा, पण तुम्ही मला परत फोन करायचा ना, मी तुम्हाला घ्यायला आलो असतो.
म्हटलं पोराला आनंदाचा धक्का द्यायचा म्हणून आलो.
चांगलाच धक्का दिलाय तुम्ही.
कशी ठेवली रे रूम? हा घर आहे का धर्मशाळा आहे?
हा, ती थोडी अस्वच्छ. हा
बाकी शिक्षण बिक्षण व्यवस्थित?
आहे मस्त मस्त, हो छान.
डबा येतो ना मेसचा?
हो येतो येतो, मेसचा डबा येतो. मेसच्या डब्यामध्ये मस्त भात असतो, चपाती असते, दोन आमट्या असतात.
बस. आणि
आमट्या आमट्या आमट्या. हा.
अंगठा दिसलास माझ्यावर कशाला ओरडतो?
काय असता काय? हा, तुम्ही बसा, मी तुम्हाला पाणी देतो.
पाणी आण, पाणी आण.
पाणी देतो मी तुम्हाला, पाणी देतो.
अरे बापरे, भयानक लांब. दीपक, हे काय रे?
दारूची बाटली,
ते मला पण माहिती आहे. कुणाची
काचेची.
ही दारूची बाटली इथं काय करते?
ही नाही, ही चेत्याची.
चेत्या चेत्या म्हणजे कोण?
माझा रूम पार्टनर.
दारू पिणाऱ्या पोरांसोबत राहतो तो?
अहो नाही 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 बाबा, तो बिझनेसमॅन आहे. तो या बाटल्यांपासून आहे ना बांगड्या तयार करतो.
बाटल्यांपासून बांगड्या?
हा, तो ही बाटली अशी मशीन मध्ये टाकतो, ती मग विरघळते, मग त्याचा गोल आकार करून बांगडी तयार करतो आणि बाजारात जाऊन विकतो. पैसा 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 पैसा.
सगळं
हा.
त्या काचेच्या बाटल्यांपासून तुम्ही बांगड्या बनवून पैसे कमवता?
हो हो हो.
वा वा वा.
आहा.
तू दारू पित नाही काय झालं? उलट का चालतो?
तुम्हाला दारू पिणार वाटलं तुम्ही?
अरे नाही नाही, असं अरे मी समजून अरे हो रे बाबा, बस.
कसं काय समजलं मी दारू पिणार? मी दारू पित नाही. नाही.
आणि हे काय रे? हा, हे पाईप, हे सिलेंडरचा पाईप, हे काय आहे?
हुक्का.
हुक्का?
हे काय? अहो, हे ना, हे ट्री प्लांटेशन आहे.
ट्री प्लांटेशन म्हणजे?
हे ना, आम्ही ह्यातनं झाड उगवतो, झाड. हे बघा, हे दिसतंय गोल?
हा.
हा, ह्याच्यावर छिद्र आहे.
हा, हा.
हा, त्याच्यामध्ये बी टाकायचं, ते मस्त पैकी झाड उगवतं आणि ते झाड पैपीच्या माध्यमातून असं बाहेर येतं. ते झाड आम्ही बाजारात जाऊन विकतो, मग पैसा पैसा मिळतो.
याच्यात बिया टाकायच्या, ते मातीत मिसळणार, मग पाईपातनं झाड येणार.
हा. हा. हो. अहो, आधुनिक शेती करतो मी, आधुनिक.
वा वा वा.
जरासा घूम लूं मैं.
अरे ना रे बाबा ना.
घूम लूं मैं.
अरे ना रे बाबा ना.
कचऱ्याची पेटी तिथे ठेवली आहे, जाताना घेऊन जावा.
तुला काय कचरावाला वाटलो का मी?
अरे वडील, वडील.
अरे दिप्या, मला माहिती, मला माहिती, वडीलधारी माणसाशी कसं बोलतात मला माहिती. नमस्कार काका.
ए!
पाया पडतो.
हा, पाय तिथे.
अहो, तुम्हाला माहितीये का, आज आपल्या भावाची एकुलती एक गर्लफ्रेंड.
गर्लफ्रेंड?
हा.
म्हणजे?
म्हणजे काय? गर्लफ्रेंड म्हणजे लफडं. अहो, लफडं म्हणजे बुकिंग. बुकिंग म्हणजे ज्या पोरीसोबत आपण प्रेम प्रकरण करतो. अहो, प्रेम प्रकरण म्हणजे काका, तुम्हाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतं.
कुठे रे, कुठे?
दारूच्या अड्ड्यावर.
ए, दारू
मग पान खाता ना?
काय?
मग रस्त्याखाली भीक मागता का? मग तेच होते, तेच होते, तेच होते, तेच होते. तुम्ही राहता कुठं सांगा?
इकडं वैतागवाडीला.
काय सांगता? आमचं दिप्या पण तिथं राहतो. तिथं कुठं?
परेशान फाट्याच्या पुढे.
काय सांगता? आमचा दिप्या पण तिथेच राहतो. फाट्याजवळ कुठं सांगा बघू.
चिंता गल्ली.
काय सांगता? तिथं कोण राहतंय माहितीये का?
हा.
आमचा दिप्या.
मी दिप्याच्या घरातच राहतो.
माझा बाप आहे तो.
दिप्या, तुला बाप आहे तू सांगितलं नाही मला.
अरे असणार ना बाप. मी म्हणत होतो वडील, वडील. भोग आता, भोग करा.
गर्लफ्रेंड काय?
नमस्कार काका.
गर्लफ्रेंड?
अहो पप्पा, गर्लफ्रेंड म्हणजे काय माहिती का? गर्लफ्रेंड म्हणजे सून, सून. सून साहेबा, सून.
मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन चुन चुन.
या दारूच्या बाटल्या कुणाच्या?
कुणाचे? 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 तुम्ही सांगा ना कुणाचे?
तुम्हाला
कुणाचे?
कोणाचं आहे? अरे तुला लागला होय. मी दीपकचा बाप जरी असलो ना तर मला एकदम असं मित्रासारखं समजून बोल, फ्रेंडली फ्रँकली.
काय सांगता?
त्या दारूच्या बाटल्या कोणाच्या आहेत?
ते आधी मला सांगा, तुमचं नाव काय?
हा? नारायण.
काय सांगता? मित्रासारखं बोलू? काय सांगू नार्या? काका, तुम्हाला सांगू, ही दारूची बाटली ना, ही दारूची बाटली दिप्याची आहे.
ए, नाही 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 नाही.
बोला तुम्ही, बोला त्याला.
या दारूच्या बाटल्या तुझ्या आहेत?
दारूची बाटली तुझ्या?
हा?
हा?
ह्याच्यासाठी पाठवतो मी ती.
याच्यासाठी पाठवतो तुला?
याच्यासाठी तू शिकायला आला?
याच्यासाठी तू शिकायला आला?
माझा पोरगा आहे ना.
बोला की.
तुझ्या पोरांना तू बोल.
हा, बोलतो.
होतील ना पोरं?
मग काय काका?
याच्या बाटल्या त्या, माझ्या नाही, त्याच्या बाटल्या त्या.
अजून कसले कसले नाद आहेत याला?
तुम्हाला सांगतो, या दीपाला दारू म्हणू नका, सिगरेट म्हणू नका, ड्रग्स म्हणू नका, बाईचा पण नाद आहे माणसाला.
नाही नाही, तू बाया पटवतो?
नाही.
तू अंट्या पटवतो?
नाही.
याच्यासाठी आलं इथं?
नाही.
नालायक. अरे आई बाप तिथं राब राब राबतात शेतात, तुम्हाला पैसा पाठवतात शिकायला आणि तुम्ही असले धंदे करता. बाटलीत नाही झाड करतो बापाला शिकतो. हा? आई तिथं म्हणते माझा दीपक शिकून काहीतरी मोठं काम करेल. बघ इथं तिथं दीपक इथं शेण खायला लागलाय. नालायक. आणि तू रे असला मित्र आहेस का तू? मित्र कुत्रे पाळे रे, कुत्रे पाळ. हे काय आहे घराची अवस्था या जाळ्या इकडे काय?
कोणाला बघ बघ, कोणाला बघ.
अरे तू नालायक.
बाय.
हा? अरे तुला म्हणालो ना पोराला भेटून आल्यावर तुला भेटतो म्हणून.
तुम्हाला कसं काय ओळखते ती? हा? दुसरा म्हणजे
हमारा दिमाग खराब.